मराठवाड्यामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या पावसानं आता मुंबईमध्ये धडक दिलेली आहे. मुंबईसह पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. आज आणि उद्या मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. या काळामध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा कायम राहणार आहे. तर उद्या मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तीस आणि एक ऑक्टोबरलाही पावसाचा जोर कायम असणार आहे. या दोन दिवसांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. मराठवाड्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातल्यानंतर आता मुंबईमध्ये पाऊस दाखल झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी कॉल केला, सॉरी, चुकून लागला असेल.
काल रात्रीपासूनच अनेक भागांमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. पण मुंबईकरांनो आजच्या दिवशी काळजी घ्या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असंही आवाहन प्रशासनानं केलंय.
मी कॉल केला, सॉरी, चुकून लागला.
मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र मुंबईसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण आज रेड अलर्ट मुंबईसाठी देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनो जर काळजी असेल तरच घराबाहेर पडा आणि जर पडत असाल तर स्वतःची काळजी घ्या असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. काल रात्रीपासूनच अनेक उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज आजच्या दिवसासाठी वर्तवण्यात आला आहे. पाहुयात कोणत्या भागामध्ये कोणता अलर्ट दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट देण्यात आलाय. पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट आहे. सातारा, सांगली, धाराशिवलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीमध्ये येलो अलर्ट आहे. तर नांदेड, लातूर आणि बीड आणि धाराशिवमध्ये देखील येलो अलर्ट घोषित करण्यात आलाय.
Zee चोवीस तास.